तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
चहा घेऊन आलो मित्रांनो शेतात. सर्वांना आपली चहा आवडते, त्याच्यामुळं शेतावर आलो आम्ही चहा घेऊन. बाबा बोलले चहा घेऊन ये शेतावर, तर आम्ही आलोय चहा घेऊन. भात कापणीची कामं चालू आहेत मित्रांनो अजून, कारण पंधरा दिवसापूर्वी चार दिवस पाऊस होता, त्याच्यामुळे काम थांबलं होतं.
इथून जायचं वर,
या ए चौकशी बारक्या वाट आहे ना तिथून?
ते बघ तिथं वर आहे. हा सरळ जा वर. पवार कुठं आहेत ते बघ कटर मारतो.
हां हां. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आणि बारक्या, माझ्यासोबत बारक्याच आहे. हा बघा, आम्ही दोघं आता चहा द्यायला आलो शेतावर. हे बघा, आपण शेतात जातो, तुम्हाला माहितीच आहे, चहा घेऊन. तर आपण आलो, हे बघा खूप मस्त चहा देणार होतो आपण. इथेच पुढे जायचं आहे. बाबांचा फोन आला होता की टॅटू चहा घेऊन ये, दहा पंधरा कप लागणार आहेत त्यांना चहा. आपण अशीच सेवा देत राहायचं मित्रांनो, नक्कीच आपल्याला असे भरपूर फोन येतील चहासाठी.
तर खरंच मित्रांनो, अर्थशास्त्रज्ञ म्हणतात व्यापारी लोकांमुळे देश चालतो, पण लॉकडाऊनमुळे समजलं लोकांना शेतात नांगर चालतो तेव्हाच देश चालतो मित्रांनो. खरंच खूप काय गरजा शेतकरी पुरवतो आपल्याला मित्रांनो. मित्रांनो, एक शेतकरी काय सांगतो बघा, हजाराची नोकरी करत बसलो तर माझी लाखोंची शेती कोण करणार मित्रांनो. मित्रांनो, आमचं सुख समाधान आणि आनंद म्हणजे आमची शेती आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे सर्व काम करतात शेतीचं. खरंच मित्रांनो, हे दिवस पुढे पाहायला भेटतील की नाही आपल्याला काय माहीत, कारण ह्या जुन्या आठवणी आहेत मित्रांनो खूपच. शेतकरी नाही मित्रांनो, शेतकरी राजा म्हणा. आपल्याला जेव्हा जे जमेल तेव्हाच मातीसोबत नाती जोडणाऱ्या राजाचं महत्त्व आपल्याला कळेल. खूप मस्त शेतकरी मित्रांनो असंच राबत असतो दिवसभर शेतात मित्रांनो. खरंच खूप कष्ट असतात शेती करण्यात पण. हे बघा मित्रांनो, भात झोडून झालंय. आजी भात वाऱ्यात घालतायत. हे बघा इकडे खूप मस्त प्रकारे, कारण ह्या जुन्या पद्धती आहेत मित्रांनो शेतीच्या. खूप काही शिकण्यासारखं आहे मित्रांनो शेतीतून आपल्याला.
तर मित्रांनो हे बघा आजूबाजूचं वातावरण किती छान आहे मित्रांनो. तर हे बघा बारक्या पण आपल्या सोबत आहे मित्रांनो, तो तर काय कायमच सोबत असतो माझ्या. इकडे सकाळची न्याहारी चालली मित्रांनो. खूप मस्त जुन्या आठवणी खूप काही मित्रांनो आहेत. हे बघा काका आहेत, यांचाच कॉल आला होता आपल्याला आणि बाबा पण बोलले ये. त्यांच्यासोबत मी थोडं टाईम शेअर करणार आहे मित्रांनो. माझ्याकडे टाईम खूप कमी आहे पण थोडा वेळ त्यांच्यासाठी काढणार आहे मी मित्रांनो. खूप मस्त वाटतं हे बघा. शेतातले दोन घास म्हणजे मित्रांनो ते सोन्यासारखे असतात मित्रांनो. खरंच खूप मस्त वाटते मला त्यांच्यासोबत थोडा टाईम. खरंच लहान असतानाचे दिवस मला आठवत आहेत मित्रांनो. असंच आम्ही पण सकाळी न्याहारी करायचो शेतात. खूप मस्त वाटतंय मित्रांनो. बाबांनी लाडू देखील आणला नाही, ते मी आता बघणार आहे मित्रांनो. हे बघा खूपच आहेत, आपण त्यातले जास्त खाणार नाही आहेत. बारक्याला एक देणार आहे आणि मी एक खाणार आहे. लाडू पण खूप छान आहेत मित्रांनो. हे बघा बारक्याला पण देतो. हे घे. हे बघा मित्रांनो, बारक्याचं काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. तर खरंच मित्रांनो हे बघा आईचे खरंच खूप कष्ट असतात आपल्यासाठी, खूप मेहनत करते आई आपली.
हे बघा मित्रांनो, भात झोडल्यानंतर थोडं वाऱ्यात घालावं लागतं, त्याच्यामुळं त्याच्यात घाण असणारी निघून जाते. हे बघा बारक्या, ए बारक्या, काय विचार करून राहिलास तू? ए भावा इकडे बघ, लाजतोय विचार. हाय कर त्यांना, हाय कर मित्रांनो आपल्या. मित्रांनो बघणार आहे मी, मला जमतं काय थोडं.
बाई दादा हा असा ना हा बा बा
आता आता हा
तिकडनं मागे घे. हा आला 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 वा वा इकडं तिकडं इकडं. हा मग सोडा थोडा उडू दे
काय पडू दे काय
आता तुला बोलते भेटेल
काय ते बोलू
आता बोलते लक्ष भेटेल. त्याचा फोटो काय काढायचा फोटो ह्या कोण ह्याला ओळखतो
तू नाही ओळखत ना?
नाही? ती माझी पहिली बायको, तिची बायको दिल्लीला आहे, तिची बायको दुबईला आहे.
बाबा जोरात दोन हात लावायचा बघ, असं झालं ना, हा असं जोरात लावायचं एकदम.
हा बघून ठेव.
हा
हे बघ, जो मर्द है ना उसको दर्द नहीं होता है. हा
बंद कुठं आहे वरती बांधायला? काय सपलं काय हे पवारांना काय नाही सांगितलं.
होय, ते ते पेंटर राहू दे, हे पहिले होते, हे बाकी आहेत ना. हे बघ, हे दाखवतो, हे बघ,
त्या सगळे लागणार आहे, जातील नाही एका.
दमलो खूप.
मी नाही कधी मारत. हे बघ बघ हा, हे बघ.
एका खेपन जाय भात एका खेपन जाय. तेच मी म्हणते हो, भात एका खेपन जाय, पेंडा जाऊ दे.
ते इथे घे.
ए लाडू खाताय, फोटो काढ.
नको मग पुढे काय
तुम्ही द्या आम्ही
हे घे.
नातान देऊ
त्यांनी घेतली.
पाच घे त्यांच्या हाती. अशी घे.
माझ्या तर जागाच नाही.
कप दे कप.
हे ही जनसेवा आहे हा ह्या पोरांची. तो तरुणकर आहे ना, तरुणकर तू आहे, ही जनसेवा आहे ना. मग मग माझ्या गावातली माणसं आहेत ना, त्याशिवाय उपाशी राहता कामा नाही.
ठीक आहे तुम्हाला
अरे कुठे गेली? अरे लवकर या.
तुम्हाला चहा.
मी एकच बोललो
त्या काय तरी म्हणजे परत लहान बंद काढून
आणतो.
तर मित्रांनो चला, दुकानात जायला पण उशीर होतोय. बरं काय, चल रे लवकर. चल. इथं दिली दिली त्यांना. तू तुम्हीच राहिला. नको जाय, उशीर झालाय मला. किती वाट बघितली
मोठाचं बंदच काय.
पाहिली.
तर मित्रांनो खरंच लोकांना आपली एवढी चहा आवडते ना, खरंच खूप वाट बघत असतात माझे मित्रांनो.
हम्म कॅमेरामॅन आहे माझा.
हे बघा खूपच छान असते आपली चहा, त्याच्यामुळं सर्वांनाच आवडते चहा आपली.
नाही.
दे.
कोण राहिले?
राहिलं झालं, एक कप हवे का? Thank you. चल.
चलो चल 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 भावा. तर मित्रांनो, एका ठिकाणी झाली चहा देऊन, आता आपण इथे काका काकांच्या इथे जाणार आहोत दुसऱ्या ठिकाणी चहा घेऊन. हे बघा, सावकाश रे बारक्या, पडतील.
हा.
आणि बघा चहा घ्या वो. ये बाबा, ये आपले बाबा, काय करा सांगा. ऐसा ऐसा बस. आता बदली झाले. तुझा आवाज तुझा आवाज बरोबर माझ्या लक्षात आहे. काय फोन करतोस? कधीचा फोन करतोय?
एक कप नको रे. हा बस.
एवढेच ना? अरे शेतात आलो मी याला चहा द्यायला.
मी शेती करीत नाही पण शेतात आलो.
व्हिडिओ कर आडवा.
ए ए पेंड्या, आमचा भात नाही बघू नका भात.
चलो, फादर आमचे जरा बिझी आहेत. चला येऊ.
संध्याकाळी बिजी असं का रात्री?
रात्री बिझी. इकडे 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 आता चला. बस. तर मित्रांनो, आम्ही चाललोय दोघं जण आता, कारण खूप वेळ गेला आमच्या तिकडे. आपल्याला दुकानात पण जायचं आहे. सर्वांना माहितीच आहे मित्रांनो, आपले दुकान पण आहे तिकडे वरती, त्याच्यामुळं आपल्याला उशीर पण झाला आहे, त्याच्यामुळं आपण चालू आहोत. हे बघा, खूप दमलो आहे, बारक्या पण खूप दमला आहे चालून. त्याला पण सवय नाही कधी इकडे यायची. आमचं शेत होतं पूर्वी, पण आता नाही करत, कारण कामातून वेळ पण नाही भेटत मित्रांनो. हे बघा, चला आम्ही तयार आहोत आता दुकानात जायला. बारक्या चल. त्याचे पाय नाही पुरत गाडीवरतून, त्याच्यामुळे त्याला गाडी चालवायला देत नाही मी.